तुम्ही मार्शियन पिक्चर पाहिलाय का? त्यात आपला ॲस्ट्रॉनॉट हिरो मंगळावर जाऊन बटाट्याची शेती करतो. काही वर्षांआधी आलेल्या या पिक्चरची गोष्ट आधी इम्पॉसिबल वाटायची, पण आता आपल्याला ही खरी होताना दिसते. एक्झिओम फोर हे स्पेस मिशन नासा आणि स्पेस एक्सने लॉन्च केलंय. यामध्ये अमेरिका, भारत, पोलंड आणि हंगेरिया या देशाचे ॲस्ट्रॉनॉट्स आहेत. तर भारताकडून यात हिमांशू शुक्ला हे मिशनमध्ये सहभागी झालेत. हे मिशन एकूण चौदा दिवसांचं असणार आहे. यात एकतीस देशांचे सुमारे साठ सायन्स एक्सपेरिमेंट केले जातील. यापैकी सात प्रयोग हे इस्रोने निवडलेले आहेत, जे भारतातल्या वेगवेगळ्या राष्ट्रीय संशोधन आणि विकास प्रयोगशाळा आणि शैक्षणिक संस्थांनी दिलेत. एक्झिओम फोर या स्पेस मिशनमध्ये ते कुठले सात इंटरेस्टिंग एक्सपेरिमेंट केले जाणार आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगतो. यातला पहिला प्रयोग असणार आहे तो म्हणजे मोड येणारं बियाणं पेरून रोप उगवण्याचा. म्हणजे स्पेसच्या मायक्रोग्रॅव्हिटीमध्ये कुठल्याही बियाणाला मोड फुटून त्याची वाढ होऊ शकते का, यावर प्रयोग केला जाणार आहे. या प्रयोगासाठी मूंग आणि मेथी यांसारखं बियाणं स्पेसमध्ये नेण्यात आलंय. स्पेसमध्ये ॲस्ट्रॉनॉटच्या पोषणासाठी ताजं अन्न मिळावं यासाठी या उद्देशाने हे संशोधन करण्यात येणार आहे. या प्रयोगात बियांचं स्प्राउटिंग, ग्रोथ आणि पोषण मूल्य यांचं अनालिसिस केलं जाणार आहे. या प्रयोगातून मिळणारी माहिती भविष्यात मार्स आणि मून मिशनसाठी वापरली जाईल. केरळ कृषी विद्यापीठाच्या मदतीने हा प्रयोग केला जातोय. या मिशनचा दुसरा एक्सपेरिमेंट म्हणजे स्पेसमध्ये पिकांच्या बियाणांवर होणारा परिणाम. हा प्रयोग सहा प्रकारच्या पिकांच्या बियाणांवर केला जातोय. यात स्पेसमधल्या परिस्थितीचा बियांवर काय परिणाम होतो हे तपासलं जाईल. मायक्रोग्रॅव्हिटीमध्ये बियांमध्ये काय बदल दिसून येतो, बियाणांच्या प्रॉपर्टीज कशा बदलतात याचा अभ्यास केला जाईल. या प्रयोगातून मिळणारी माहिती भविष्यात वेगवेगळ्या मिशनसाठी अन्न तयार करण्याच्या शक्यतांचा अभ्यास करायला मदत करेल. तसंच या प्रयोगातून मिळालेल्या बियांना पृथ्वीवर परत आणल्यानंतर नेक्स्ट जनरेशनपर्यंत त्यांचे जेनेटिक्स, मायक्रोबायोल लोड आणि पौष्टिकता याचा सगळा अभ्यास केला जाईल. यासाठी धारवाड इथल्या कृषी विज्ञान विद्यापीठ आणि I I टीने डेव्हलप केलेलं बियाणं स्पेस स्टेशनवर नेलं गेलंय. या मिशनचा तिसरा आणि इंटरेस्टिंग एक्सपेरिमेंट म्हणजे मसल्सवर मायक्रोग्रॅव्हिटीचा काय परिणाम होतो हे पाहणं असेल. सुनीता विल्यम ज्यावेळेला स्पेसमधून परत आली तेव्हा तिचं वजन कितीतरी पटीने कमी झालेलं होतं. याचं कारण हे की स्पेसमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर मसल लॉस होतो आणि हाडही कमजोर होतात. याला मसल एट्रॉपी म्हणतात. या प्रयोगात मायक्रोग्रॅव्हिटीमध्ये मसल्सच्या डेव्हलपमेंटवर आणि नवीन मसल्स तयार होण्यावर न्यूट्रिशनल सप्लिमेंटचा किती प्रभाव असतो हे तपासलं जाणार आहे. त्यामुळे स्पेसमध्ये जास्त काळ राहिल्याने होणारा मसल लॉस आणि हाडांची कमजोरी कशी दूर करता येईल यावरही हा रिसर्च असणार आहे. हा प्रयोग भविष्यातल्या स्पेसमध्ये जाणाऱ्या ॲस्ट्रॉनॉट्सच्या हेल्थसाठी आणि पृथ्वीवर मांसपेशी संबंधित आजारांच्या उपचारांसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. चौथा एक्सपेरिमेंट म्हणजे टार्डिग्रेड्स नावाचा बॅक्टेरिया जो कुठल्याही कंडिशनमध्ये सर्व्हाइव्ह करू शकतो, तो मायक्रोग्रॅव्हिटीमध्ये टिकू शकेल का हा आहे. यासाठी प्रयोग केला जाणार आहे. टार्डिग्रेड्स यांना वॉटर बिअर असंही म्हणतात. हे बॅक्टेरिया कितीही कठीण परिस्थितीत टिकून राहण्यासाठी ओळखले जातात. या प्रयोगात टार्डिग्रेड्स मायक्रोग्रॅव्हिटीमध्ये जिवंत राहून रिप्रोडक्शन करू शकतील का हे पाहिलं जाणार आहे. या प्रयोगातून त्यांच्या मॉलिक्युलर मेकॅनिझमचा अभ्यास केला जाणार आहे. टार्डिग्रेड्सच्या या जगण्याच्या पद्धतीचा अभ्यास करून ॲस्ट्रॉनॉटच्या आरोग्य संरक्षणासाठी नवीन टेक्नॉलॉजी विकसित केली जाऊ शकते.
पाचवा एक्सपेरिमेंट हा सायनोबॅक्टेरियावर असणार आहे. सायनोबॅक्टेरिया हा एक पाण्यातला जीव आहे. या प्रयोगात युरिया आणि नायट्रेटच्या मदतीने सायनोबॅक्टेरिया स्पेसमध्ये कसे वाढतात हे पाहिलं जाणार आहे. सायनोबॅक्टेरिया फोटोसिंथेसिसमधून ऑक्सिजन तयार करतात, जे की स्पेस कॅप्सूलचं वातावरण बॅलन्स करू शकतात. या प्रयोगातून त्यांची ऑक्सिजन प्रोड्यूस करण्याची कॅपॅसिटी आणि स्पेसमध्ये कठीण परिस्थितीत टिकून राहण्याची क्षमता तपासली जाईल. सायनोबॅक्टेरियाची स्पेसमध्ये ग्रोथ कशी होईल, त्याचं मेटाबॉलिझम आणि बायोलॉजिकल प्रोसेसवर मायक्रोग्रॅव्हिटीचा कसा परिणाम होईल हे या प्रयोगातून लक्षात येईल. सायनोबॅक्टेरियाचा उपयोग भविष्यातल्या स्पेस मिशनमध्ये अन्न, फ्युअल आणि लाईफ सेव्हिंग प्रोसेससाठी होऊ शकतो. सहावा एक्सपेरिमेंट म्हणजे स्पेसमध्ये एडिबल मायक्रो अल्गीवर कॉस्मिक रेडिएशनचा काय परिणाम होऊ शकतो हे पाहणं असेल. हा प्रयोग मायक्रो अल्गीच्या तीन प्रजातींच्या वाढीवर आणि त्यांच्या जेनेटिक ॲक्टिव्हिटीवर मायक्रोग्रॅव्हिटी आणि कॉस्मिक रेडिएशनचा किती प्रभाव पडणार हे तपासणार आहे. मायक्रो अल्गी हे अन्न आणि ऑक्सिजन निर्मितीचे महत्त्वाचे सोर्सेस असू शकतात, खास करून लॉंग टर्म असणाऱ्या स्पेस मिशनमध्ये. या प्रयोगात मायक्रो अल्गीच्या बायोलॉजिकल प्रोसेसवर स्पेसमधल्या वातावरणाचा कसा परिणाम होतो याचा अभ्यास केला जाईल. पृथ्वीवरच्या बायोटेक्नॉलॉजी आणि एन्व्हायरमेंट रिसर्चसाठीही ही माहिती उपयोगी ठरणार आहे. सातवा एक्सपेरिमेंट असणार आहे मायक्रोग्रॅव्हिटीमध्ये डिजिटल स्क्रीनच्या वापराचा शरीरावर होणारा परिणाम. इस्रोच्या नेतृत्वाखाली हा प्रयोग केला जाणार आहे. या प्रयोगात स्पेसमध्ये डिजिटल स्क्रीनच्या वापराचा मानवाच्या कार्यक्षमतेवर आणि डोळ्यांवर होणारा परिणाम तपासला जाईल. यात बोटांनी स्क्रीनवर केलं जाणारं काम, कॉन्स्टंट I आणि रॅपिड I movement यांचा अभ्यास केला जाईल. या प्रयोगामधून भविष्यात स्पेसमध्ये ह्युमन मशीन इंटरॅक्शन सुधारण्यासाठी कशी मदत होऊ शकेल हे पाहिलं जाणार आहे. axiom four या मिशनमध्ये हे सात प्रयोग भारताची स्पेस रिसर्चमधली प्रगती आणि इंटरनॅशनल कोऑपरेशनचं एक प्रतीक आहे. हे प्रयोग बायोटेक, मानवी आरोग्य, अन्न उत्पादन आणि मटेरियल सायन्सला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवणार आहेत. त्यामुळे इस्रो येत्या काळात स्पेस रिसर्चमध्ये एक नवी उंची गाठेल यात कुठलीही शंका नाही. यामुळे भविष्यात स्पेसमध्ये शेती करता यायला लागली तर आश्चर्य अजिबात वाटू देऊ नका. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती मिळवण्यासाठी आमच्या lagavbatti या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.